नमस्कार, मी Sana Dalvi. माझ्या वाचनामध्ये आत्ता एक अप्रतिम अशी कविता आली आहे, ज्याचं शीर्षक आहे अनोखी श्रद्धा आणि लिहिलेली आहे त्यांची कवयित्री म्हणजे स्वाती सुरंगळीकर आहे. अप्रतिम लिहिली आहे, म्हणजे मी त्यांची परमिशन घेतलेली नाही तरी ह्या कवितेचं मी अभिवाचन करते. आणि मी ही स्वाती सुरंगळीकर, उच्चार चुकतोय का माझा, सुरंगळीकर, मी तुम्हाला नक्की टॅग करेन, मला क्षमा करा, पण मला काही हा मोह आवरलेला नाही. ह्यातच सगळं आलं की एखाद्याला अभिवाचन करताना स्वतःहून वाटलं पाहिजे की मला ह्या कवितेचं अभिवाचन करावं असं वाटतं आहे. कारण बरेच लोक मला पाठवत असतात त्यांच्या कविता, त्यांचे लेख, पण वेळेअभावी मी खरंच नाही करू शकत. आणि ही जशी मी वाचली ही ती कविता, मी म्हटलं नाही, मला करायचं म्हणजे करायचं आहे. तर ऐका, खरोखर अप्रतिम आहे. त्याचं शीर्षक आहे अनोखी श्रद्धा. बघा त्या श्रद्धेचा परिसीमा बघा की इंद्रायणीने तारली तुकारामाची गाथा, इंद्रायणीने तारली तुकारामाची गाथा, सांगते त्या पुढची वेगळी कथा. अभंगाचे कागद तुकाराम वाळवीत बसले, त्यातले दोन कागद त्यांना कमी दिसले. कुठे गेले असावेत म्हणून त्यांनी बायकोला विचारलं, तर म्हणते व्हय, म्या कनवटीला लावलेत. तुकारामांना कळेना रडावं की हसावं, तुकारामांना कळेना की रडावं की हसावं, ह्या निरक्षर बाईला कागदाचे काय असावं. तर म्हणते कशी रोज मला पाणी भराया हिरीवर जावं लागते, तिथं घसरून पडले म्हणजे बाप्पा मला भ्यावं लागते, चुकून माकून पडलीस तर ह्यो कागद धरून ठेवेन, अभंगवाणी तरून जाईन, अशी कशी बुडीन. हा जो ही अनोखी श्रद्धा आणि हा जो एक अवर्णनीय असा आनंद ही कविता वाचल्यानंतर मला मिळाला की किती निरागसता आहे त्याच्या बाय म्हणजे तुकारामांच्या बायकोमध्ये, जी नेहमी हिडीसपिडीस करते, नवरा देवदेव करतो म्हणून ती त्या सतत त्या काळतोंड्या काळतोंड्या म्हणत असते. आणि त्याची श्रद्धा तिला माहिती असते की त्या अभंगाचे कागद इंद्रायणीने तारून नेले. आणि ते दोन कागद जेव्हा तुकाराम यांच्या लक्षात आलं की बाकी ते कागद सुकत असताना दोन काही भेटत नाही, बायकोला विचारलं तर ती म्हणते मी कनवटीला बांधले, कारण मी विहिरीवर पाणी भरायला गेले आणि तिथून जर पाय घसरून पडले तर मी बुडणार नाही का, पण मी तरून जाईल कारण माझ्या कनवटीला ते दोन कागद आहेत. ही आहे अपरंपार श्रद्धा. किती गोड विचार आहे हा, आणि लिहिण्याची ताकद बघा, ते इमॅजिनेशन बघा. आणि हे जेव्हा मी वाचलं ना पहिल्यांदा, मला ते असं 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 घट्ट धरून ठेवावं असं वाटतं की नाही, मला हे सोडायचं नाही, मला याचं अभिवाचन करायचं आहे. तर ह्या कवयित्रीचं मी खरोखर मनापासून कौतुक करते की असेही आहेत. आपण म्हणतो की पूर्वीच्या काळाचेच कवी खूप छान लिहायचे, पण हे लिखाण असं करणं अप्रतिम, अप्रतिम, निव्वळ अप्रतिम. तर कवयित्री स्वाती सुरंगळीकर, मी तुम्हाला ही कविता तुमचीच बहाल करते, त्याचं अभिवाचन करून आणि तुम्हाला टॅग करेन. मला मी तुमची क्षमा मागते की मी खरंच परमिशन घेतल्याशिवाय मी कुठल्याही कवितेचं अभिवाचन करत नाही. हे असं पहिल्यांदा घडतं आहे, तर त्याबद्दल क्षमस्व. एवढंच बोलून मी Sana Dalvi आपली रजा घेऊ इच्छिते. धन्यवाद.